कष्टाने संसार थाटला, पण राहिली नाही साथ आम्हाला. आठवण येते प्रत्येक क्षणाला, आजही तुमची वाट पाहतो, यावे पुन्हा जन्माला. पिंपळगाव धनगरवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील रहिवाशी किसन लहानू मुंगसे यांच्या पत्नी रुपाली किसन मुंगसे यांना एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचा दशक्रिया गंधमुक्ती विधी कार्यक्रम शनिवार तीस डिसेंबर दोन हजार तेवीस सकाळी साडेआठ वाजता पिंपळगाव धनगरवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे संपन्न होईल. शोकाकुल किसन लहानू मुंगसे पती, खुशी किसन मुंगसे मुलगी, कृष्णा ज्ञानेश्वर रेवगडे भाऊ, ज्ञानेश्वर शिवराम रेवगडे वडील, शीला ज्ञानेश्वर रेवगडे आई, शीतल विलास शिंदे बहीण, अश्विनी रावसाहेब गडाख बहीण आणि समस्त मुंगसे आणि रेवगडे परिवार. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.